शेतकरी बांधवांनो, जर आपल्याला आपल्या शेतातून अधिक उत्पन्न जर घ्यायचं असेल तर आपल्याला मातीचं आरोग्य जे आहे त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. अलीकडच्या काळामध्ये खूप सारी नवीन पिढी जी आहे ती आता शेतीमध्ये उतरलेली आहे, परंतु अजूनही पाहिजे तसं मातीच्या आरोग्याकडे लक्ष दिलं जात नाही. तर मी डॉक्टर गणेश जाधव, वरिष्ठ शास्त्रज्ञ कृषी, आपणा सर्वांचं किसान भूमीमध्ये स्वागत करतो. तर आज आपण माती परीक्षण खरंच करणं गरजेचं आहे का, तर या विषयावर चर्चा करणार आहोत. जर मला विचारलं की सर माती परीक्षण करणं खरंच गरजेचं आहे का, तर मी तुम्हाला उत्तर देईल होय. आणि याची कारणं काय आहेत, तर कारण एक म्हणजे काय, जर आपण माती परीक्षण केलं तर तुम्हाला त्या जमिनीमध्ये कोणत्या पिकाची लागवड करायची याच्या संदर्भामध्ये तुम्हाला उपाययोजना करता येतील. त्यानंतर दुसरं म्हणजे तुम्ही ज्या जमिनीमध्ये पीक लावणार आहेत तर त्या पिकाच्यासाठी पोषण तत्वांची काय गरज आहे, म्हणजे जरूरत किती आहे, ती तुम्हाला मातीचं परीक्षण केल्यानंतर लक्षात येईल की याला या एवढ्याच पोषण तत्वांची गरज आहे, कारण आपल्या जमिनीमध्ये पोषण तत्व आधीच या प्रमाणामध्ये आहे. त्याच्यामुळे तुम्हाला त्या गोष्टीची एक हे होईल. त्याच्यानंतर कारण तिसरं असं आहे की जर तुम्ही खतांवरती जो काही बेसुमार खर्च करतायत तो तुमची बचत होईल. म्हणजे साधारणतः तुम्हाला एका एकरासाठी 2 किंवा 4 ज्या बॅगा आहेत त्या खताच्या लागत असतील तर तिथं तुमचं खताचं प्रमाण हे जवळपास निम्म्यापर्यंत येईल. त्याच्यानंतर कारण नंबर 4 आहे की जर तुम्हाला तुमच्या जमिनीचा पोत कसा आहे आणि तो सुधारवण्यासाठी काय उपाययोजना करायची तर त्याचं प्लॅनिंग तुम्हाला जे आहे ते माती परीक्षण केल्यानंतर समजून येईल. त्याच्यामुळं आपल्याला माती परीक्षण करणं खूप गरजेचं आहे. बरं, याचं कारण पण असं आहे की आपण इथून मागच्या काळामध्ये जो काही बेसुमार खतांचा वापर करत आलेलो आहे त्याच्यामुळं मातीचं आरोग्य हे खूप धोक्यात आलेलं आहे. त्याच्यामुळंच आपल्या पिकांवरती वेगवेगळे जे रोग आहेत, जे वेगवेगळे कीटकांचे जे प्रादुर्भाव आहेत तर ते प्रादुर्भाव होत आहे, कारण जमिनीचं आरोग्यच व्यवस्थित राहिलेलं नाही आहे. जर जमिनीचं आरोग्य व्यवस्थित राहील तर तुमचं येणारं पीक जे आहे ते समृद्ध पीक तयार होईल. तर आता आपण पुढील व्हिडिओमध्ये मातीचा नमुना कसा घ्यायचा याचं प्रात्यक्षिक बघणार आहोत. त्याच्यामुळं आपणा सर्वांना विनंती आहे की जे नवीन शेतकरी आता सध्या शेतीमध्ये उतरलेले आहेत किंवा जे ऑलरेडी पहिल्यापासून शेती करत आहेत तर त्यांना सर्वांना एकच सांगणं आहे की आपण किसान भूमीसोबत कनेक्ट व्हा, जेणेकरून तुम्हाला शेती करत असताना ज्या अडचणी येतील त्या अडचणी आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूया. तर पुढील भागामध्ये आपण मातीचा नमुना कसा घ्यायचा यावर सविस्तर चर्चा करू. तोपर्यंत धन्यवाद.